Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
प्रकरण आता लास्ट स्टेजला आहे. जसं मी साखळी उपोषण केलं होतं, पण त्याला काय मला सन्माननीय उपविभागीय अधिकारी राहुलजी मुंडके साहेब व माझ्यासाठी जे आता देव मानतो मी त्यांना नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला कंपनीत जायला परवानगी दिली दिली आहे. म्हणजे चार महिने ते चालले साखळी उपोषण. आता मला कंपनीतून काढून पण टाकलं असता, पण ते देव माझ्या पाठीशी होते. कोण? नितीनजी ठाकरे साहेब. यांनीच प्रांत साहेबांना सांगितल्यामुळं मला त्यांनी त्यांनीसुद्धा मला परमिशन दिले का गोंडली तू कामाला जात जा, नाही तर मी आता मला कंपनीने काढून पण टाकला असता. तसेच मी इथं का बसलेलो आहे तर सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी अप्पर जिल्हा दंडा दंडाधिकारी संदेशजी शिर्के साहेब, ते काय पत्र आहे, बारा पाणी मी पत्र दिलं आहे, अर्ज दिलेला आहे. त्याच्यात कप्रत नकाशासहित यांनी सरकारी कागदपत्रामध्ये केलेले बेकायदेशीर बदल यानुसार जी मी जमीन माझी एकोणीस गुंठे जागा विक्री केली होती, पण काकांची देखील जागा मी विक्री केली आहे, असे सातबारा केलेले आहेत. ह्या प्रश्न आठ दहा वर्षांनी निर्माण झाला असता. अगोदर त्याने अतिक्रमण दाखवलं तर माझे काका मला बोलले का माझं नुकसान होईल. ते का मला काही जास्त ना बोलले, ते माझे काका आहेत, मला जास्त ना बोलले ते का माझं आता नुकसान होईल. अरे मी सुद्धा विचार केला, अरे काय यांनी केलेलं आहे. पण ॲक्च्युली त्यांनी ज्यावेळी मी फाईल संचिका काढली त्यावेळी तर पूर्णच हिस्सा नावावर झाला आहे उत्तरेकडचा. तसं तीस सात दोन हजार बावीस रोजीचं माझे काकाच्या मुलाचं, माझ्या भावाचं अफिडेविट हे आमचे वकील जे होते अलिबागचे त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं का तुम्ही एक करा अखत्यारपत्र, आठ पानाचं त्याचा अखत्यारपत्र, त्यात सरळ सरळ आहे का एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे उत्तरेकडील क्षेत्रावर अतिक्रमण आहे. आणि त्याच्यात माझ्या मी आणि विक्रांत संसारे यांना हे बनवले प्रतिवादी आणि वादी माझा काकाचा मुलगा. पण सगळ्यांनाच त्या सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने फितूर केलेले आहे, आया केलेले आहेत, मॅनेज केलेले आहेत. सहा वकील माझे मॅनेज केलेले आहेत. यासाठी मी अगोदरचे उप आयुक्त, पोलीस उपायुक्त सन्माननीय पंकज दहाणे साहेब यांची भेट घेतली आहे. त्यांना सांगितलं, साहेब माझे सहा वकील मॅनेज केले, जवळजवळ पन्नास फाईल्स आहेत, ऐंशी पानांची एक अशा, तुम्ही दोन कॉन्स्टेबल माझ्याकडे द्या आणि बघून घ्या. आणि त्यांनी सरळ सरळ सगळे तहसीलदार, उपअधीक्षक, उपाधीक्षक यांनी तर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, ज्योती मरकटे व नरेंद्र दामोदर नाईक, वसंत उगले मोजणी कर्मचारी, सगळेच मॅनेज, सगळ्यांनाच पैसे देऊन, मोठी लाच देऊन तहसीलदाराला सुद्धा त्यांनी आपल्याकडे वळवून घेतलेले आहेत. माझ्या वकिलांनी खोटा अफिडेविट केला होता. अरे काय चाललंय?
कागदोपत्रामध्ये कशा स्वरूपात
कागदोपत्री कागदोपत्रीत काय मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट कबूल आलेत ते तलाठी. पंचवीस एक दोन हजार पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजी जो पाठवलेला आहे तला तहसीलदारांना, भल्ला आणि लेखी पुरुषीस एकट्याचीच काकाजी त्याच्यावर हे होता, काय होता लेखी लेखी पुरुषीसवर दोघांचे पाहिजेत ना. आम्ही लेखी पुरुषीस कोण करणार, काका आणि मी. ते काकांचं एकट्याचंच नाव आहे. हे काकांना कोणीतरी सांगून, आमच्या गावातला एक माणूस आहे नालायक, त्याने एक करून एक केलेलं आहे. अरे काकांची जमीन तर नावावर झाली त्याचे, आणि काकांना आता जो सातबारा दिसतो त्यांची युती झाल्यासारखा, दोघांना एकच सातबारा केला आहे. मी सांगितलं काकांचं सेपरेट करा. आणि जे चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय निर्णय देऊन संपूर्ण जमीन नावावर केली होती तहसीलदाराने, संपूर्ण जमीन नावावर, काकांचा उत्तरेकडील हिस्सा पण त्यांच्या नावावर, आणि आता दोघांचा एकच सातबारा केला आहे. मी तहसीलदारांना बोललो, साहेब सेपरेट सेपरेट करून दाखवा ना त्यांचा.
आता जे उपोषण चालू आहे त्याचा विषय मुद्दा काय, आपली काय मागणी आहे?
माझं आता त्यांनी सातबारा पूर्ववत करावा, माझा झालेला खर्च त्यांनी मला द्यावा, कारण त्यांनी राक्षसी कृत्य केलेलं आहे. या भल्लाचं ऐकून हा राक्षस भल्ला, थांबा ऐका, मी यांना आता हे साहेब आहेत ना पनसरे साहेब, यांनी यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस, फसवणूक यांच्यावर गुन्हा नोंद करावा.
कुणाला मागणी करताय?
त्यानुसार कॉरिडॉर महामार्गाचे आता जे आकार नाही नाही साहेब बघा, आकारफोड जे झालेला आहे त्यानुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे मिळतात. कारण एकवीस नऊ दोन हजार वीस रोजी जी मोजणी झाली, मोर मोजणी रजिस्टर नंबर बावीस बासष्टने, दुरा नंबर दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट, हे तीनच दिवसात त्यांनी हे बदललेलं आहे. ज्योती मरकडेने नंतर जो मला नकाशा दिला त्याच्यात माझ्या उत्तरेकडील दक्षिणेकडील क्षेत्राला एकशे तेवीसचा दोनचा दोन हा पोटीचा नंबर दिलेला आहे, आणि काकांना एकशे तेवीसचा दोनचा एक नंबर दिला आहे. पण कसं आहे, काकांचं कप्रत नकाशा काय होता, दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच, पण तीनच दिवसात त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण ते वाटणीपत्रानुसार नाहीत. हे या कामी त्यांनी मोठा अपराध केलेला आहे. मोठा अपराध म्हणजे तहसीलदारांनी काय केलेलं आहे, सा सात ऑप्शन डावललेले आहेत. म्हणजे जसं कंसाने केला होता ना अपराध तसा केलेला आहे त्या भल्लाचा ऐकून, आणि त्याच्या लेखी पुरुषीसवर त्या अनुषंगाने फेरफार मंजूर करून पूर्ण अडतीस गुंठे ना जम जागा नावावर केली आहे त्याच्या विक्रांत संस्थेचे. माझी केली चोवीस आठ दोन हजार वीस रोजी, काकांची केली चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी, म्हणजे जागा संपली. आणि का काकांना दि दिला आहे तो बोगस सातबारा. आज आज सातबारा कुठला व्हायला होता, सतरा पॉईंट सत्तर जिरायती, एक एक थांबा, एक गुंठा वर्कस आणि पॉईंट सिक्स फाय पोट खराबा, हे परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नावाने व्हायला पाहिजे होता. पण तो हिस्सा केले कोणाच्या नावावर, विक्रांत संसाराचे. मग काकांना जागा राहिली कुठे? मग त्यांनी मी विक्री केली आणि मी तर बरा झालो होतो आजारातून. देव वाचवतो ना, देवाने मला वाचवला, त्यामुळे ते घाबरले.
आणि त्यांनी मग काकांना केलं आहे तो बोगस सातबारा. आणि आता दोघांचा एकत्र सातबारा दिसतो. आणि जे फेरफार आहेत three eight eight nine, three eight nine zero, three eight nine झिरोला कप्रत नकाशाचा संदर्भ येतो, थ्री एट एट नाईन त्याला पण, आणि थ्री एट नाईन टू आहे ना याला काय फे अधिसूचना दोन हजार बावीस दाखवलं आहे, पण दोन हजार एकोणीसला तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भूमी अभिलेख कार्यालयाची पनवेलची नोटीस होती, म्हणजे महाराष्ट्र शासनाची आम्हाला नोटीस होती दोन हजार एकोणीसची, आणि पूर्ण वाहुंजे गावात दोन हजार एकोणीसची अधिसूचना आहे. हे काहीतरी लोकांना शेतकऱ्यांना हे फसवतात. हे असले फसवणूक करणाऱ्यांना, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल करणाऱ्यांना पानसरे साहेबांनी बोल बोलवून तलाठ्याला बोलवा, बघा त्याचा काय तलाठा रिपोर्ट आहे, मंडळ अधिकाऱ्याचा काय रिपोर्ट आहे. आणि माझ्याकडे कबूल आलेत ते, माझ्या या कामी चाळीस लाख रुपये नुकसान खर्च आलेला आहे. दीड वर्ष कंपनीची नोकरी, माझे पंच्याहत्तर हजार पगार आहे माझा, पंच्याहत्तर हजार म्हणजे दीड वर्षाचा बघा किती. आणि साम टी व्ही पत्रकार बोलवले होते, नाही नाही पत्रकारांचा उपकार आहेत माझ्यावर साहेब, असं काय पत्रकार चार वेळा आले होते, त्यांनी पण माझ्यासाठी खूप उन धरले आहे माझी बाजू. साम टी व्हीने पूर्ण महाराष्ट्रात केली आहे बातमी, का चौकशी होत नाही? अनिल पाटील साहेबांना बोललो मी, साहेब त्याची चौकशी करा, मी काय खोटं बोलतो का? मला न्याय.